प्रभू श्री रामचंद्राच्या रामनवमी उत्सवाच्या निमित्तानं नेवासा येथील श्रीराम जन्म उत्सव समितीच्या वतीनं मंगळवार 16 एप्रिल रोजी सायंकाळी हजारो रामभक्तांच्या उपस्थितीत काढण्यात आलेली शोभायात्रा मिरवणूक रेकॉर्ड ब्रेक ठरली आहे. सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम या जयघोषानं नेवासे नगरी दुमदुमली होती. या शोभायात्रा मिरवणुकीचं चौका चौकात तोफांच्या सलामीनं श्रीराम भक्तांनी उत्स्फूर्त असं स्वागत केलं. नेवासा येथील ST स्टँडजवळ असलेल्या श्री मळगंगा देवीच्या मंदिरापासून प्रभू श्रीराम मूर्तीच्या प्रतिमा मिरवणुकीस प्रारंभ झाला. मधमेश्वर देवस्थानचे महंत बालयोगी ऋषीनाथजी महाराज व घोगरगाव येथील मठाचे बालब्रह्मचारी विश्वनाथजी महाराज यांच्या हस्ते प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. यावेळी अनेक जण उपस्थित होते. सामूहिक हनुमान चालिसा गाऊन मिरवणुकीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी निघालेल्या शोभायात्रा मिरवणुकीत पुष्पांनी सजविलेल्या रथामध्ये प्रभू श्री रामचंद्र, सीतामाई, लक्ष्मण, हनुमंतराय हा राम दरबाराचा देखावा दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. 550 वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर अयोध्येत राम मंदिराचं स्वप्न पूर्ण झाल्यानं अयोध्या येथील श्रीराम मंदिराची प्रतिकृती मिरवणुकीच्या अग्रभागी ठेवण्यात आली होती. तर या पाठोपाठ संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या भावंडांच्या समवेत चालवलेली भिंत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रतिकृती, महाकाल अघोरी हे देखावे मिरवणुकीचे उपस्थित हजारो राम भक्तांचं आकर्षण ठरलंय. सदरची मिरवणूक ST stand कॉर्नरवर आल्यावर तेथील उभारण्यात आलेल्या 50 फुटी कट आउटचं सर्वांनी पूजन केलंय. पंचायत समितीच्या प्रवेशद्वाराजवळ मिरवणूक आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीनं युवा नेते संजय सुखदान यांच्या मार्गदर्शनाखाली मिरवणुकीत सहभागी झालेल्या हजारो रामभक्तांना थंडगार सरबताचं वाटप समितीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. श्रीरामपूर रोडवरील खोलेश्वर गणपती चौक, नगरपंचायत चौक, डॉक्टर हेडगेवार चौक मार्गे रात्रीच्या सुमारास जुन्या पेठेतील श्रीराम मंदिरात जाऊन पोहोचली. यावेळी मिरवणुकीतील वाजत गाजत आणलेला भगवा ध्वज मंदिरावर चढविण्यात आलाय. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.